प्रोॲक्टिव्ह ॲबॅकस राष्ट्रीय स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये वसमतचे शेख हुसेन शेख फयाजुद्दीन व शेख हसन शेख फयाजुद्दीन यांचे घवघवीत यश. नुकत्याच अकोला जिल्ह्यात झालेल्या राष्ट्रीय प्रोॲक्टिव्ह ॲबॅकस स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये वसमत येथील पाच वर्षाचा शेख हुसेन शेख फयाजुद्दीन वसमत याने स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना हरवून मॅजिशियन ऑफ the day म्हणजेच सर्वात उत्तम कामगिरी करून पहिले बक्षीस मिळवले. विशेष म्हणजे या स्पर्धेमध्ये अकोला, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, वाशिम, अमरावती, परभणी अशा सात जिल्ह्यांच्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. यावर्षी विजेतेपद हिंगोली जिल्ह्याच्या वसमत येथील शेख हुसेन शेख फयाजुद्दीन यांनी प्राप्त केले. तसेच तीन ते सहा वयोगटात झालेल्या स्पर्धेमध्ये शेख हसन शेख फयाजुद्दीन याने पहिले बक्षीस प्राप्त केले. विशेष म्हणजे शेख हुसेन यांनी सदरील स्पर्धेमधील उत्तरपत्रिका फक्त दोन मिनिट वीस सेकंदमध्ये समाप्त केली, तर शेख हसन याने उत्तरपत्रिका नुसते दोन मिनिट सव्वीस सेकंदमध्ये समाप्त केली. दोन्ही विद्यार्थ्यांमधील उत्तरपत्रिकामधील फरक फक्त सहा सेकंदाचा होता. दोन्ही विद्यार्थी हे एकाच कुटुंबातील असून ते जुळवे भाऊ आहेत. ही स्पर्धा गणित या विषयात तसेच विद्यार्थ्यांचे ब्रेन डेव्हलपमेंट, स्पीड, ॲक्युरसीसाठी खूप फायदेशीर ठरत आहे. प्रखर लेखणी लाईव्ह न्यूज, Hingoli.
प्रखर लेखणी लेख मराठी अस्मितेचा.